Welcome back to my channel. आज होते नागदिवे, म्हणून आज घालायचं होतं पुरण. पुरणासाठी एक ग्लासभर हरभऱ्याची डाळ घेतली, ती स्वच्छ करून पाण्याने 1-2 वेळेस धुवून घेतली आणि त्यामध्ये 2-3 ग्लास पाणी टाकलं. पाणी हे जास्त ठेवायचे. लगेच गॅसवर ठेवलं डाळीचं आणि आमटीच्या तयारीला लागली. आमटीसाठी एक कांदा, खोबरं आणि लसण, अद्रक हे सगळं काढून घेतलं. तव्यावर ते सगळं साहित्य आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचं आहे, चांगलं भाजायचं आहे. तोपर्यंत इकडं डाळीच्या शिट्ट्या होतच होत्या. 4 शिट्ट्यामध्ये छान शिजते डाळ. तोपर्यंत मी गूळ चिरून घेतला पुरणासाठी आणि जे आपण कांदा, खोबरं हे भाजून घेतलं होतं ते मिक्सरला वाटून घेतले आणि कुकर गार झालं की लगेच मी डाळ बाजूला केली आणि त्याच्यातलं पाणी बाजूला केलं, कारण त्याच पाण्याची आपल्याला आमटी करायची आहे. आम्ही त्याला येळवणी असं म्हणतो आणि त्याचीच आम्ही आमटी बनवतो.
घ्या कुत्ता. मम्मी, कुत्रं कवा घ्यायचंय?
कुत्रं?
हा. मम्मी, मी आता मोठा झालोय. आता कुत्रं घेऊ दे ना.
रुद्रांशला पाळायचं होतं कुत्रं, पण आम्ही म्हणतो की तू मोठा झाल्यास आपण कुत्रं पाळू, तर तो लगेच म्हणतो की मी मोठा झालो आहे, आता लगेच कुत्रं घ्यायचं आहे असं म्हणतोय. त्यांची समजूत घालण्यासाठी आपण म्हणतो, पण लेकरं तेच धरून बसतात. इथं मी डाळीत गूळ घालून घेतला आहे आणि परत घट्ट होण्यासाठी मी गॅसवर ठेवलं होतं कुकर आणि एका बाजूला लगेच कढईत तेल गरम करून घेतलं आणि जिरे, मोहरी हे सगळं टाकलं. ते तडतडल्याच्या नंतर हे जे आपण कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रकाची पेस्ट वाटली होती ती फोडणीत टाकायची आणि छान भाजून घ्यायचं आहे. एकीकडे आमटीसाठी फोडणी भाजतच होते आणि दुसरीकडे येळवणी गरम करायला ठेवलं होतं. लगेच आपल्याला त्याच्यात काळा मसाला घालून घ्यायचा आहे, घरगुती जो असतो आपला तो. आणि माझा मसाला तिखट नाही, चटणी नाही त्यात, म्हणून मी वरतून 1 चमचा चटणी आणि धने पावडर टाकून घेतली आणि थोडंसं परतलं. आणि हे जे पाणी गरम केलं होतं डाळीचं आपलं येळवणी, ती फोडणीत घातलं आणि छान अशी फोडणी दिली. आणि इकडं बाजूला आपलं पुरणाचं सुरूच होतं, त्यामध्ये इलायचीची पावडर मी टाकली होती.
आमटीमध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, ते मीठ मी टाकलं. थोडा वेळ उकळून घेतली आणि इकडं पुरण घट्ट करायचं काम सुरूच होतं. तेवढ्या तिकडं आपली आमटी पण झाली होती आणि पुरणही जवळपास घट्ट झालंच होतं. आता मी हे गॅस बंद केला आणि पुरणपात्रातून हे पुरण एकदा काढून घेते. लगेच इकडं पुरणपात्रावाटं पुरण काढून घेतल्याच्या नंतर मी लगेच पीठ मळायला घेतलं. पीठ मळणं झाल्याच्या नंतर मी त्याच्यातलं थोडंसं पोळ्यासाठी काही आणि नागदिव्यासाठी काही ठेवलं होतं आणि नागदिवे करायला मी हे घेतलं होतं. नागदिव्यासाठी थोडं घट्ट घेतलं होतं कारण दिव्याचा आकार येण्यासाठी. आणि हे पुरण घालून आपल्याला हे असे नागदिवे तयार करून घ्यायचेत. आमच्याकडे हे असेच बनवतात म्हणून मी पण हे असेच बनवत होते. अशा प्रकारे मी हे सगळे नागदिवे बनवून घेतले होते आणि लगेच मग मी पोळ्या करायला घेतले. पोळ्या करत करत बाजूला मी नागदिवे उकडायला ठेवले होते. आणि ही बघा माझी मस्त अशी पुरणाची पोळी फुगून टम्म झाली होती. अशा पोळ्या फुगल्या की आपल्याला स्वयंपाकाला सुद्धा उल्हास येतो, नाही का? छान पोळ्या फुगत होत्या. अशाच मी माझ्या साऱ्या पोळ्या करून घेतल्या. स्वयंपाक पण झालाच होता आणि तुळशीला दिवा लावला आणि नागदिव्यात वाती ठेवल्या आणि लावल्या आणि त्यांची पूजा करून घेतली. नैवेद्य ठेवला आणि आम्ही बसलो जेवायला. हे आमचं पिल्लू तर अगोदरच येऊन बसलं होतं. चला जेवतोत.